नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही रेवाला रागाने म्हणते की दुर्दैव आहे तुझं, कारण प्रेम म्हणजे काय हे कधी तुला कळलेच नाही. पैसा, दागदागिने हे माणसाच्या तोंडावर फेकून माणसं तू विकत घेऊ शकते असे तुला वाटते, परंतु तसे नाही. आणि एका अर्थाने तुझ्या बाबतीत हे खरं सुद्धा असेल, कुणास ठाऊक, परंतु प्रेम विकत घेता येत नाही. हे जे काही कुकर्म करते तू, त्याची फळं तुला लवकरच भोगणार, हे एका आईचा शाप तुला आहे. तर रेवाला मोठा धक्का बसतो. सीमा परत म्हणते की तू माझ्या रमा आणि अक्षयच्या जर वाटेला आली तर माझ्याशी गाठ आहे हे लक्षात ठेव. हा एका आईचा शाप तुला आहे. तुझ्या पापाचा घडा भरला हे तर तुला माहीतच असेल, म्हणूनच या घरातील तुझी आता वेळ संपली. लवकरच या घरातून तुझी हकालपट्टी होणार आणि त्यात मी जातीने लक्ष घालणार, हा सीमा मुकादम हिचा शब्द आहे, अशी चेतावणी ती रेवाला देते. तेव्हा सीमा देवाजवळ जाते, देवाला नमस्कार करून त्या दिव्यामध्ये तेल लावून त्यावर तो कवर ठेवते आणि रेवाला पुन्हा धमकावते की मी रमाची सासू आहे आणि रमाच्या बाजूने मी खंबीरपणे कायम उभी असेल, त्यामुळे रमाचे कुणीच वाकडे करू शकत नाही. हा दिवा रात्रभर तेवत ठेवणे ही रमाची जबाबदारी होती, जी तिने स्वतःहून स्वीकारली होती. ते कसे पूर्ण होत नाही हे मी बघते. जा, तुला झोपायचे असेल जाऊन झोप. तेव्हा रेवा ही आपल्या रूममध्ये निघून जाते आणि सीमाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येऊन ती देवासमोर पुन्हा रडू लागते, कारण तिला आज बोलण्यासाठी खूप मोठा असा धीर मिळालेला असतो. त्यानंतर इकडे कावेरी ही रमा आणि अक्षयला सांगत असते की आता माझी तब्येत बरी आहे, तुम्ही घरी जा, कारण तुमच्या घरी काल पूजा होती आणि उद्या तर उत्तर पूजा करावी लागेल, त्यामुळे तुम्ही जा आता. तेव्हा अक्षय कावेरीला म्हणतो की आई, तुम्ही कधीच असे म्हणत नाही की तुम्ही माझ्याजवळ थांबा, माझी काळजी घ्या, परंतु तुमची काळजी घेणे हे एक माझं जावई म्हणून कर्तव्यच आहे. कायम तुम्ही देवाची सेवा करा, देवासाठी काहीतरी करा असे सांगत असतात. कावेरी म्हणते की अगं रमा, तू तरी समजावं, कारण या घरामध्ये जावई बापूंना झोप कशी लागेल, आपलं एवढंसं घर. तेव्हा रमासुद्धा म्हणते की आई, अवस्थेमध्ये आम्ही कुठेही तुला सोडून जाणार नाहीत. तेव्हा अक्षयसुद्धा म्हणतो की आई, तुम्हाला जर वाटत असेल की यापेक्षासुद्धा आम्ही अशा कठीण अडचणीमध्ये दिवस काढले, अगदी कमी जागेत सुद्धा, त्यामुळे आम्हाला हे घर नाही तर एक आमच्यासाठी महाल वाटतो. तेव्हा पंकज काका म्हणतात की अगदी बरोबर, कारण अपेक्षा मोठ्या नसल्या तरी चालतात, परंतु मन मात्र मोठे असायला हवे, कारण झोप तर कुठे लागत असती. आणि काय गं मंगले, आपल्याला तर कुठे पण झोप लागती. मंगला मावशी म्हणते की तुम्ही तर काही म्हणूच नका, कारण तुम्हाला रस्त्यावर सुद्धा झोप लागते. तर अक्षयला हसू येते. पंकज म्हणतो की मंगले, माझी झोपायची जागा तू काढू नकोस. तर मंगला म्हणते की गप्प बसा, कावेरी तर त्या दोघांचा वाद बघून डोक्यालाच हात लावते. तर मंगला मावशीसुद्धा कावेरीला समजावते की अगं कावेरी, ते इतके म्हणतात मग तू त्यांना थांबून देत, कशाला सारखे तू प्लीज जा जा असे करत असते. तेव्हा रमा म्हणते की मावशी, आम्ही कितीही आई नाही म्हटली तरी आज येथेच थांबणार आणि आई मी आवरायला घेते. तर कावेरी म्हणते की अगं रमा, तर रमा कावेरीला काही बोलून देत नाही आणि आवरायला घेते. अक्षय म्हणतो की अगं रमा, मी सुद्धा तुझ्या मदतीला येतो आणि ते दोघे आतमध्ये जातात. तर कावेरी म्हणते की मंगला, तू कशाला त्यांना कळवले ग, त्यांच्या घरी सुद्धा त्यांची किती जबाबदारी आहे. तर मंगला मावशी म्हणत असते की अगं तू शांत हो कावेरी. तेव्हा कावेरी म्हणते की अगं आपल्या सुखासाठी मला कुणाला त्रास द्यायला आवडत नाही आणि तू आणि पंकज भाऊजी तर माझ्या मदतीसाठी येथे आहात ना. तेव्हा पंकज म्हणतात की मी कधी तुम्हाला नाही म्हटलं, परंतु अक्षय हा तुमचे जावई आहे आणि रमा तुमची लेक, तुमच्या प्रेमापोटी ते दोघे येथे आलेत. अक्षय राव तर तुला आई समजतात म्हणून तुझ्यावर कावेरी ते हक्क आणि प्रेम दाखवतात असे मंगला कावेरीला म्हणते आणि कावेरीला झोपण्यासाठी सांगते. तर कावेरी म्हणते की मंगल, अगं कुणाच्या चांगुलपणाचा इतका पण फायदा घ्यायचा नसतो. तेव्हा मंगला म्हणते की अगं तू अगोदर झोप आणि पंकजला म्हणते की हिला झोप येत नसेल तर एखादी झोपेची गोळी दे. तर लगेच पंकज काका म्हणतात की माझ्याकडे झोपेचं पातळ औषध आहे, ते देऊ का? तर कावेरी डोक्याला हात लावते आणि मंगला रागाने पंकजकडे बघू लागते. कावेरीला ते दोघे झोपी लावतात. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय सुद्धा रूममध्ये झोपलेले असतात. तर रमा अक्षयला विचारते की आओ तुम्हाला येथे झोप तर व्यवस्थित लागेल ना, त्रास तर होत नाही? तर अक्षय म्हणतो की नाही, अगदी निवांत झोप लागेल. तेव्हा रमा हसून अक्षयला म्हणते की तुम्ही अगदी आमच्यासारखेच झाले आता. अक्षय म्हणतो की काय म्हटलीस आमच्यातले? तर रमा म्हणते की तसे नाही, परंतु तुम्ही अगदी साध्या माणसासारखे राहण्यासाठी शिकलात. तर अक्षय म्हणतो की अगं रमा, मी अगदी साधा माणूसच आहे. घर, पैसा, नोकर, गाडी, बंगला हे सर्व काही मला नशिबाने मिळाले असे मला वाटत होते आणि हेच नॉर्मल जीवन असते म्हणून मी सर्व काही जगत होतो आणि त्याचे कौतुक तर मला कधीच वाटत नव्हते. तेव्हा रमा विचारते की जर हे सर्व नसते तर तुम्ही कायम असे जमिनीवर झोपू शकला असतात? ज्यावेळेस मी लग्न होऊन नवीन घरामध्ये आले होते तर त्यावेळचे क्षण मला आठवतात, कारण आपण वेगवेगळे झोपायचो. तुम्ही बेडवर झोपायचात आणि मी कधी बेडवर झोपायचे तर तुम्ही खाली झोपायचेच आणि खाली झोपल्यानंतर तुमची पाठ अगदी भरली होती आणि मला तर ए सी अजिबात चालत नव्हता. म्हणून रमा आणि अक्षयला त्या क्षणाची आठवण होते. तर रमा म्हणते की त्यावेळेस तुम्हाला सर्दीसुद्धा झाली होती, नाक असे गच्च भरले होते सर्दीने, फुरफुर करत ऑफिसमध्ये गेला होतात. अक्षय म्हणतो की हो झाली होती, परंतु मी इतका नाजूक तर नव्हतोच. तर रमा म्हणते की मुलं काही नाजूक नसतात का? अक्षय म्हणतो की हो, मुले नाजूक असू शकतात, परंतु मी नाही. तर रमा अक्षयचे सोंग आणते आणि आले कुठले सुपरमॅन आणि झोपण्यासाठी सांगते. तर अक्षय म्हणतो की हो आहेच मी सुपरमॅन, कारण तुला आठवते का चाळीमध्ये अशा दोन दोन बादल्या घेऊन घेऊन यायचो. खरंच किती वर्कआउट तेव्हा होत होते. जिममध्ये कितीही पैसे भरले तर असे वर्कआउट होणार नाही असे तिकडे व्हायचे. रमा म्हणते की आपण तिकडे किती आपल्याला त्रास होत होता तरीसुद्धा आपण किती आनंदात होतो. अक्षय म्हणतो की रमा त्रास नव्हता, उलट आनंद होतो, कारण तेव्हाच मला समजले की नवरा बायको एकत्र असल्यानंतर कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, इतकी ताकद त्या दोघांमध्ये असते, दुःख काही जाणवतच नाही. तर रमा म्हणते की हो, परंतु आता आपला तो त्रास संपला. वर अक्षय रमाला म्हणतो की आता आपण प्रेमाचा मुरंबा आहे ना तो रजिस्टर करून घेऊया, कारण आणि नवीन अशा पद्धतीने मार्केटिंगसुद्धा करू. रमा मुरंब्याला खरंच खूप मार्केट आहे. रमा म्हणते की हो चालेल, परंतु अक्षय म्हणतो की पण काय, अगं बोल ना. अक्षय लगेच चिडून म्हणतो की रमा मला हेच तुझे पटत नाही, बोलायला जाते आणि सांगत तर नाही. तर रमा म्हणते की अहो काही नाही, आता उशीर खूप झाला, आपण झोपूयात. अक्षय म्हणतो की ठीक आहे, मी तर बायकोच्या शब्दा बाहेर नाही, त्यामुळे झोप ठीक आहे, झोपतो. तर रमा खूप खुश होऊन अक्षयकडे बघू लागते. त्यानंतर इकडे सीमा ही दिव्याजवळच बसलेली असते आणि तेवढ्यात तेथे आरती येते. आरती सीमाला म्हणते की मोठी आई काय झाले, तुम्ही येथे का बसलात? तर सीमा पहारा देते, कारण रात्रीचे सुद्धा भूत हिंडतात असे म्हणतात आणि आपल्या पाचीवर तर भूत पुंजलेलीच आहे. तेव्हा आरती विचारते की मोठी आई मला समजले नाही की तुम्हाला नेमकं काय म्हणायचे आहे. तर सीमा सांगू लागते ती रेवा, कारण रेवा ही दिवा विझवण्याचा प्रयत्न करत होती आणि माझ्या डोळ्यांनी मी जेव्हा पाहिले तर मला असे वाटले होते की तिला चांगलीच, परंतु मी सुद्धा तिला चांगलेच सुनावले. तर आरती म्हणते की आता ह्या रेवाचा शहाणपणा जास्तच वाढतोय, तिला काहीतरी धडा शिकवायलाच हवा आणि मी येथे थांबते, तुम्ही जा आराम करा, दिवसभर तुमची काम कर करू दगदग वाढेल, त्यामुळे आता दिव्याजवळ मी थांबते. सीमा म्हणते की अगं नाही, कारण तू पोटोशी आहे, तुझ्या बाळाला त्रास होईल, तूच जा आणि रूममध्ये जाऊन आराम कर. आरतीला हसू येते आणि मोठी आई त्या बाळाला सुद्धा बाहेरच्या जगामध्ये काय चाललं हे समजत असेल आणि खस्ता खाण्याची त्याला सवय आता झालीच असेल, त्यामुळे तुम्ही जा रूममध्ये जाऊन आराम करा, मी बसते येते. सीमा म्हणते की नाही वेडाबाई, आईच्या कवचामध्ये तुझे बाळ सुरक्षित आहे, त्यामुळे तूच जा आणि आराम कर. सीमा आरतीला म्हणते आणि आरती सीमाला म्हणत असते. सीमा म्हणते की अगं तुला पित्त होईल आणि एका रात्रीने मी जागरण केले तर काही बिघडणार नाही. तेवढ्यात जान्हवी येते. जान्हवी म्हणते की असे कसे बिघडणार नाही आणि दोघीसुद्धा झोपण्यासाठी जा, मला जागरण करायला आवडते, म्हणून जान्हवी त्या दोघींना सुद्धा झोपण्यासाठी जायला सांगत असते. सीमा ही जान्हवीला म्हणत असते की ते म्हणतात ना वादळानंतर सर्व काही स्वच्छ दिसायला लागते, तसे मला आता सर्व स्वच्छ दिसायला लागले, कारण जान्हवी तुझे रमावर सुद्धा खूप प्रेम आहे.
आणि तू रमाची खरंच खूप काळजी घेते. तर जान्हवी आणि आरती खूप खुश होतात. सीमा म्हणते की आठवते ना अगोदर जानूच रमाला किती त्रास देत होती, परंतु आता तर जान्हवी विचारते की आता काय आणि सांगा ना आता काय. तर सीमा म्हणते की तुला ऐकायचंच आहे तर ऐक मग, कारण आता तू माझी सर्वात फेवरेट सून आहे. ते ऐकून जान्हवी तर आणखीनच खुश होते. सीमा म्हणते की आरती तू सुद्धा. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आता माझी रमा ही फेवरेट बडी आहे आणि माझ्या फेवरेट बडीला जर कोणी त्रास दिला तर अशी बडी बडी लगावेल की पुन्हा ती व्यक्ती माझ्या बडीला त्रासच देणार नाही. तर आरतीला खूप हसू येते. तेव्हा सीमा म्हणते की खरंच मला खूप आनंद वाटतो, कारण माझ्या दोन्ही आवडत्या सुना माझ्या रमाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तर जान्हवी म्हणते की त्यांची सासूसुद्धा. तेवढ्यात आरती ही म्हणत असते की मोठी आई मला असे वाटते की आपल्याला कोणीतरी अवॉर्ड द्यायला हवे बेस्ट फॅमिलीचे. आणि तेवढ्यात रेवा ही पायरीवरून खाली येत असते आणि हे सर्व ऐकते. तर जान्हवी रागाने रेवाकडे बघत असते आणि त्या तिघींना एकत्र पाहून रेवा मनात विचार करते की अगोदर ते आनंददादा, नंतर ही मदर तेरेसा आणि आता ह्या दोघीसुद्धा हिला सपोर्ट करण्यासाठी आल्यात. यांना झोपा कशा लागत नसतील, वॉचमनगिरी करण्यासाठी हे सोडणार नाही. तेव्हा जान्हवी ही रेवाकडे बघत आरतीला म्हणते की आरती फॅमिलीला कोणी बेस्ट फॅमिलीचे अवॉर्ड देऊ किंवा नाही देऊ, परंतु आपली फॅमिली तर बेस्ट आहेच. आणि मला एक गोष्ट सांग की आपल्या फॅमिलीमध्ये बेस्ट व्हिलनचे जर कुणाला अवॉर्ड द्यायचे असेल तर मी सांगू शकते आणि आपण कोणाला देऊ शकतो बरं, असे जान्हवी मुद्दाम विचारू लागते. तेव्हा सीमा आणि आरती विचार करत असतात आणि तोपर्यंत रेवा ही एका भिंतीमागे गुपचूप येते आणि लपते. तर सीमा म्हणते की रेवाला, तर आरतीसुद्धा म्हणते की रेवालाच. आरती म्हणते की त्या रेवाला तर आता येऊन देच, मी तिच्याकडे चांगलीच बघते. जास्तच डिवायडेड रूल खेळते आणि अभिषेकच्या मनामध्ये सुद्धा तिनेच विष कालवले. आता जर इकडे आली तर मी तिला सोडणारच नाही, म्हणून आरती ही रेवाचा खूप रागराग करत असते. तर जान्हवी म्हणते की अगं ती इकडे आलेलीच आहे आणि परत म्हणते की नाही, ती जर इथे आली तर तू परत काय करशील ते सांग. तेव्हा आरती म्हणते की जान्हवी वहिनी जाऊन द्या. तर जान्हवी म्हणते की अगं जाऊन द्या काय जाऊन द्या, तुझ्या मनामध्ये जे असेल ते तू बोलून टाक. तेव्हा आरती म्हणते की ती येथे आली तर मी तिचे केस पकडेन आणि तिला घराबाहेर हाकलून देईल. तर रेवाला आणखीनच घाबरल्यासारखे होते आणि आरतीचा खूप राग येतो. तेव्हा जान्हवी पुन्हा आरतीला विचारते की अजून काय करशील. तेव्हा आरती म्हणते की ती येथे आल्यानंतर मी तिचे हात पकडेन आणि तव्यावरच ठेवेल. तर जान्हवी म्हणते की बापरे किती भाजेल तिला. आरती म्हणते की तिला सुद्धा कळून दे की असे दुसऱ्याच्या मध्ये लुडबुड करू नये, कोणाच्या मनामध्ये विष इतरांविषयी भरू नये. तर सीमा म्हणते की आरती बास कर, कशाला इतका राग दुसऱ्याविषयी. आरती म्हणते की मोठी आई बोलून देत, कारण ती माझ्या खूप डोक्यात गेलेली आहे. तर सीमा म्हणते की जा तू रूममध्ये आराम कर. तर आरती म्हणते की मी येथेच बसणार, कोठेही जाणार नाही. तेव्हा जान्हवी ही सीमा आणि आरतीला खुणावून सांगते की रेवा येथे आलेली आहे.
आपण तिघीसुद्धा येथेच बसू आणि गप्पा करून दिव्याचे राखण करूयात. तर रेवा ही त्यांची वाट बघू बघू पूर्णपणे तिला झोप लागत असते आणि ती खाली बसून टुकल्या घेत असते. तर जान्हवी, आरती आणि सीमा हे तिच्याकडे बघून मस्त असे आनंद घेत असतात आणि एकमेकींबरोबर खुश होऊन गप्पा करत असतात. त्यावर इकडे रमा आणि अक्षयला जाग येते. तर मंगला मावशी आणि पंकज काका हे रात्री गप्पा करत असतात. तर अक्षय विचारतो की इतक्या रात्री कोण आवाज करतात? तर रमा म्हणत असते की आओ पंकज काका असतील. तेव्हा पंकज काका आणि मंगला मावशी एकमेकांबरोबर गप्पा करत असतात आणि एका जुळा मुलांची गोष्ट मंगला मावशीला सांगत असतात. तर मंगला मावशी म्हणत असते की आओ इतक्या रात्री तुम्ही कशाला पिता? रमा आणि अक्षय हे चोरून डोकावून बघत असतात आणि त्या दोघांची गंमत बघून त्यांना हसूसुद्धा खूप येत असते. रमा म्हणते की पहिले काका खूप पिऊन येत होते, मावशीला त्रास देत होते आणि मावशी तर सर्व सहन करायची. तर दोन वेळेस मी तर काकांना घराच्या बाहेरच काढले होते. तेव्हा अक्षय म्हणतो की बरं आहे बाई, कारण मी इतकी पीत नाही. रमा खुश होऊन म्हणते की तुमची तर गोष्टच वेगळी आहे, तुम्हाला हे माहिती आहे की व्यसन आपल्यासाठी नसते, आपण व्यसनासाठी असतो. अक्षय खुश होतो. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये अक्षय हा रमाला म्हणत असतो की मला उद्या माझ्या प्रेमाच्या रंगामध्ये तुला पूर्णपणे रंगून टाकायचे. तर रमा म्हणते की नाही बरं का, कारण उद्या सकाळी घरातील सर्वजण तेथे असणार. अक्षय म्हणतो की तू बघच उद्या मी काय करतो ते आणि माझ्या रंगात तुला मी रंगवणार आणि तुझ्यासुद्धा रंगात मी रंगणार. रमा म्हणते की ठीक आहे, मी बघतेच की उद्या तुम्ही काय करता ते. आणि दोघे अगदी खुश होतात. त्यानंतर इकडे शशिकांत अभिला सांगत असतो की आपल्या घरामध्ये दोन टीम बनल्या, अक्षय, रमा, तू, रेवा आणि मी अशा दोन टीम, आणि आपलीच टीम आणखीन स्ट्रॉंग बनवायला हवी. तर अभि म्हणतो की घरातील सर्वजण ते रमा आणि अक्षयच्या बाजूने आहेत, कोण आपल्या बाजूने आहे? तर शशिकांत म्हणतो की आहे अशी एक व्यक्ती. तर अभि विचारतो की कोण? तेव्हा आता शशिकांत कोणत्या व्यक्तीचे नाव घेतलेले असते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.